आता ही बाग माझी सगळी आहे ना, ही दरवर्षी मला एकरामध्ये 7 ते 8 लाख रुपये होतात याच्यात.
सगळं आनंदी आनंद आहे. किती झाडं आहे सगळी?
हे 400 झाडे.
एक एकर मध्ये 4-4.5 लाख रुपये होतात दरवर्षी.
हो, 7 लाखाच्या पुढे. मागल्या वर्षी 9 लाख रुपये झाले होते आम्हाला.
7 लाख रुपये?
50 रुपयाची पट्टी किलोची याची.
ह्याची?
हम्म.
एका झाडाला चार चार पाच पाच कॅरेट उतरते.
5 कॅरेट घेतो आम्ही. रोजचे 100 किलो माल काढतो आम्ही.
100 रोज 5,000 रुपये.
रोज 5,000 रुपयाचा माल काढतो आणि ते बी पहाटे चिकून येतो 4 वाजता, कोणाला कळत पण नाही.
असं आहे इथं गंमत अशी आहे, सच का मुकाला झुटे का बोलबाला, असं आहे बाबा.
बोलबाला.
आता गंमत अशी आहे.
आता हा माल आहे ना, आता माझ्या हिशोबाने आमचा 1 लाख रुपये झाले 10 दिवसामध्ये.
झाले पण?
हो, झाले 1 लाख रुपये. आणि अजून हा लय माल आहे
एक एकर मध्ये अजून सुरुवात नाही.
सुरुवातही नाही.
अरे बापरे.
टोटल घरी करतो सगळं, दोघंच नवरा ते मला काय म्हणे, तुम्ही दरवर्षी एवढे पैसे करते, एवढे उद्योग करते म्हणे, आम्हाला माहित नव्हते हे उद्योग करते म्हणे कृषी अमृत वापरते.
तुम्ही गावकरी आहे का?
या वर्षी एवढा पाऊस पडला आमच्या, कृषी अमृत जर नसतं वापरलं, आमचा भाग सापडलाच नसता, राहिलाच नसता. 2 महिने पाण्यात होता, 2 महिने पाण्यात होता आता.
काय? आतापर्यंत?
हो, ते तलाठी मॅडम आल्या त्यामध्ये ना, त्यांना म्हणलं पंचनामा करा, ते म्हणे आम्ही फळबागांचा पंचनामाच करीत नाही. आणि आम्हाला वाटलं होतं बाग जाईन, पण आमचा बाग गेलाच नाही. एवढ्या पाण्यात 2 महिने पाण्यात होता. ही वस्तुस्थिती. ते याच्यामुळे वाचला हा डाळिंब सुद्धा त्याच्यामुळेच वाचला. टोटल डाळिंबात पाणी होतं इकडं. फुल पाणी होतं 2 महिने हो.
साचलेलं? तरी एवढं सेटिंग आहे.
आता
मेंदू बंद झाला बाबा. काय काय बोलायचं आता, बोलायला काय शिल्लक आहे?
आणि डॉक्टर नाही, मी डॉक्टर लावलेलं नाही, कोणीच नाही.
2 महिने पाणी जर साचलेलं वावरामध्ये.
म्हणजे मी ना हे कृषी अमृत पहिल्यापासून वापरतो, 7 वर्ष झाली. मी चर्चा पण करीत नाही.
भाजीपाल्याचा धंदा होता.
हो.
पिकवायचा आणि स्वतः विकायचा.
पहिले हो, रिक्षा होती.
तुम्ही?
गाडी स्वतःची.
हा. 9 वर्ष 9 वर्षात मी हे सगळं शिकलो गेलो.
स्वतः तयार करायचा, स्वतः विकायचा.
तुम्ही अभ्यासू शेतकरी आहे.
हो.
आणि नुसतंच गुडघ्याने शेती करत नाही, तर डोक्याने शेती करता.
नाही, नाही, हो.